कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से, आपले सर्व पदाधिकारी आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत काही करून <laughs> अनेक लोक हसतील हसू देत काही कारण मला काही हरकत नाही त्याला पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार सगळेच जण आम्ही त्या दायरीने लागलेलो आहोत तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का आपल्याला कोणत्या जागा मिळतील असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत राज ठाकरे माझ्या माहितीप्रमाणे नुसतेच परदेशातून आलेले आहेत बराच ते परदेशात होते त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता बिनशर्ट म्हणजे शर्ट, शर्ट काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्योजीने तेव्हा सांगितलं म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहांचा जन्म झालाय ज्या मोदी शहाना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं दे ते म्हणाले होते त्याला त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला सगळा आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे पंचवीस काय त्या काय त्या जागा लढणार आहे हे आश्चर्यकारक आहे म्हणजे ते पण हा त्यांचा पक्ष आहे त्यांच्या भूमिका आहे